Jarange बरोबर की चूक यापेक्षा Jarange मॅनेज होईनात हे महत्त्वाचं. नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे गावगाडा ह्या लोकप्रिय चॅनलवर स्वागत आहे. लोकसभा निवडणुकी अगोदर अमित शहा मराठा आरक्षणाविषयी बोलले असते तर कदाचित भाजपला एवढा फटका बसलाच नसता. यातच शरद पवार देखील म्हणतात की ओबीसीतून आरक्षण देणे शक्य नाही, मग मराठ्यांना आरक्षण कोण देणार हा मूळ मुद्दा आता उपस्थित होत आहे. केंद्राने जर लक्ष घातले तरच मराठा समाजाला आरक्षण मिळू शकते. याकरता प्रथमच अमित शहा यांनी याविषयी भाष्य केलेले आहे. आमचे राज्यात सरकार होते तेव्हा मराठा समाजाला आम्ही आरक्षण दिले, मात्र पवार, ठाकरे व पटोले या आघाडी सरकारला ते टिकवता आले नाही. आताही आमच्या सरकारने 10% आरक्षण दिले असून ते जर टिकवायचे असेल तरच महाराष्ट्रात भाजप सरकार आणावे लागेल असा दावा अमित शहा यांनी केलेला आहे. मराठा आरक्षणाची व्याप्ती का वाढली आहे नेमकी? मराठा आरक्षण आंदोलन मोठे झाले कारण आंतरवालीमध्ये आंदोलकावर लाठीचार्ज झाला. मराठवाड्यापुरती लिमिटेड असणारी मराठा आरक्षणाची मागणी राज्यभर झाली. सोबतच मुस्लिमांनाही आरक्षण द्या हळूहळू करून Jarange यांनी ही मागणी समोर आणली. लोकसभेत अधुरा राहिलेला क्लायमॅक्स Jarange आता विधानसभेत दाखवू शकतात, त्याकरता ते कामाला देखील लागले आहेत. महायुतीच्या नेत्याकडून Jarange यांना बदनाम करण्याचे अनेक षडयंत्र वापरले जात आहेत, परंतु त्यात त्यांना अपयश येत आहे. Jarange पाटलावर अनेक आरोप करण्यात आले, SIT चौकशी लावण्यात आली, मात्र महायुतीच्या सरकारच्या हाती काहीच पडले नसल्यामुळे महायुती सरकारमधील काही नेते मराठा आरक्षणाचे विलन बनत चाललेले आहेत. गेल्या 9 महिन्यापासून Jarange Patil उपोषण आंदोलन करत आहेत, परंतु ह्या 9 महिन्यात Jarange Patil एकदाही मॅनेज होऊ शकले नाही. Jarange Patil हे शरद पवार यांचा माणूस आहे असाही आरोप करण्यात आला, पण आजपर्यंत कुणीच सिद्ध करू शकलं नाही. Jarangeंच्या एका इशाऱ्यावर लाखो मराठा एकत्र होत आहे, हेच सरकारचे डोकेदुखी असल्याचे बोलले जात आहे. Jarange बरोबर की चूक ह्यापेक्षा Jarange मॅनेज होईनात हे महत्त्वाचा विषय झालेला आहे. एकंदरीत ह्या सर्व घडामोडीविषयी नेमकं तुम्हाला काय वाटतंय हे आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. असेच अपडेट व व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.